Niranjan Davkhare, आवरा, 11 मिनिटं झाले आहेत.
महोदय, या प्रश्नाला अनुषंगानेच काल गिरणी कामगारांचा जो मोर्चा झाला त्याच्यामध्ये खरं तर राजकारण करण्याची भूमिका काही लोकांनी केली.
हां, 14 मिनिटं. आपल्या विषय पण पोळी किती भाजली तर करपते ना, जास्त भाजू नका. घ्या.
याच्यामध्ये माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की या संदर्भातलं शासनाचं धोरण काय हे आपण स्पष्ट करावं.
सभापती महोदया, गिरणी कामगारांच्या बाबतीमध्ये तुमच्या परवानगीनं मी सचिन भाऊंबरोबर गिरणी कामगारांच्या मोर्चासाठी मी गेलेलो होतो. या व्यासपीठावरनं, या सभागृहातनं सचिन भाऊ तुम्हाला मी पहिलं मनापासून धन्यवाद देतो की गिरणी कामगारांच्या विषयामध्ये राजकारण न करता तुम्ही मला त्या ठिकाणी घेऊन गेला. तिथं आपण शिष्टमंडळाशी चर्चा केली आणि 24 तासाच्या आत म्हणजे आज 4:30 वाजता माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री यांच्या समवेत 14 संघटनांच्या बैठकीचं आयोजन आपण करण्यात आलेलं आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की आंदोलनामध्ये ज्या ज्या काही गोष्टी आपल्या संघटनाच्या लोकांनी शासनाला म्हणून सांगितलेल्या आहेत त्याचा सकारात्मक शासन विचार करणार आहे आणि गिरणी कामगारांना म्हणजे मराठी माणसाला न्याय देणार आहे.